तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत सगळे? आज आपण रानामध्ये आलोत आणि वरी तुम्हाला जांभळाचं झाड दिसायला लागलंय. आता जांभळं खायला आलोय आपण, छोटे छोटे चांगले. आता वरती जाणार आहेत, वरी खूप लागते. चला या मग जांभळं खायला. वरती जायचं आणि चांगले जांभळं काढू आपण. खाली लय खराब झालेत, म्हणजे चांगले आहेत खाली पण, पण हे असे झालेले आहेत, ते खराब दिसतात ना. वर जाऊन चांगले जांभळं काढूया. चला, आपण आलेलो आहेत शेतामध्ये आणि आता चाललो आहेत आपण जांभळीवर, कारण की जांभळं खूप सारे आलेत. खाली पडले नाही इथं, वरती जाऊया आणि चांगले जांभळं काढूया. चला, हे चढता येईल का मला? हे लय बुड मोठं दिसायला. येईल का?
येते चढ.
नाही नाही येत बाबा, इथं धरायलाच काय नाही. धक्का दे ना मला. आई शपथ, आलो मूप वान्यर आलंय.
माकडासारखं. <laughs>
चला या मग वरती. तर मित्रांनो, आपण जांभळीवर आलोत, तर जांभळं काढणार आहेत. वरती आहेत जांभळे यार, हे तुटायचं गिटायचं. अगोदरच लय कुजटलेलं जांभळ दिसतंय.
नाही.
<laughs> धावात देतात, पडला की काय.
हम्म.
तिकडं जावं लागेल आपल्याला.
त्याच्यावर जागी.
अरे इथं जांभळ आहेत ना, आपल्याला वरती जायचंय. भीती वाटायला लागली आहे. जांभळं आपल्या इकडे येतं. व्हिडिओ काढू का जांभळं तोडू तेच कळत नाही. पहिला जांभळं तोडतो मग व्हिडिओ काढतो. इकडे बघू शकतात किती भारी भारी जांभळं लागलेत. चांगले चांगले जांभळं तोडूया आणि कच्चे ठेवूया. ते म्हणतात खालून हलव, आणि मी पडल्यावर
नाही पडत.
पडेल वा, तुझं काय सांगता येत नाही.
बॅग धर ना.
किती भारी भारी जांभळं लागलेत.
तुझ्या मागाचा फाटा हलव हलव ना.
हा
तुझ्या मागाचा फाटा
आयुष्यपत किती जांभळं लागलेत.
हलव की.
थांब ना का, तोडतो ना मी.
हलव, तोडू नको.
बरं बरं. तर मित्रांनो, इथं बघू शकतात की जांभळं आहेत, खूप जांभळं आहेत. एकदम शेंड्याला आलोय मी. कच्चे पण आहेत आणि पिकायचे राहिलेत. आता एकदा पिकल्यावर येऊया. भीती पण वाटायली, एकदम शेंड्याला आलोय मी. बघू शकते लांबून रानं दिसायला लागलेत लांब लांब. आता खाली उतरूया, कारण की आपण पण जांभळं भरपूर घेतलेत. बघा किती घाम आलाय मला. इकडं इथं आपली थैली आहे जांभळाची.
कशी येचाय लागली. <laughs> आय वरी बघ, वरी बघ ना एकदा. हाय. <laughs> जांभळेच जांभळे बघू शकते, जांभळेच जांभ. पण पिकले नाहीत, कच्चे आहेत काही, काही पिकलेले आहेत आणि सीझन आलाच नाहीये. चला मग आपण पण खाली उतरूया.
काय झालं?
तर मित्रांनो आपण खाली आलो, बघू शकतो की घामाने भरलोय मी. आणि आपली जांभळं, ए बघू दे जांभळं माझे चोरून घेशील, एवढे जांभळं काढलेत आपण. तर घरी गेल्यावर दाखवतो. हे निकिता त्यांचे जांभळं म्हणजे हे मी पाडलेले घेतलेत, खाल्ले. आणि जांभळाचं झाड. चला मग बाय गाईज, भेटूया लवकरच.
सांबारच्या शॉपिंग मध्ये.
<laughs> चला बाय.